योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपये आज सहा ऑगस्टपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर मोठा मेसेज तुम्हाला आलेला असेल बघा डी बी टीद्वारे. तर अशा प्रकारे मेसेज तुम्हाला आलेला असेल, तुम्ही इथं बघू शकता. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यांनी स्वतःहून माहिती दिली आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही पैसे जमा केलेले आहे. तर क्रेडिटेड टू इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही मोठी रक्कम पेमेंट्स बँक ए सी. तर अशा प्रकारे बघा जुलै पंचवीस, तर अशा प्रकारे ही खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. पुढे बघा ताईंनो, की लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय आता नवीन हे होणार आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता ताईंनो की लाडकी बहीण योजनेमध्ये इथं तुमचं अकाउंट असेल, एस बी I account असेल, कुठे पण अकाउंट असेल, तर बिन क्रेडिटेड बाय पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि सहा August Aadhaar amount credited by A C account, जे तुमचं आधार कार्ड लिंक असलेले जे खाते आहे त्या त्याच्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये यायला सुरुवात झालेली आहे. आणि बहुतेक बहिणींना आज हा जो हप्ता आहे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात प्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे बघा, तुम्हाला सांगत होतो की मी तुमचा जो हप्ता आहे तो हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही की औरंगाबाद डिस्ट्रिक्ट, तर इथं सेंट्रल गव्हर्नमेंट ऑपरेटिव्ह बँक, तर औरंगाबाद जे डिस्ट्रिक्ट आहेत संभाजीनगर, तर तिथं मोठ्या प्रमाणावर जे पैसे पा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पण लवकरच पैशाला सुरुवात होणार आहे. आणि आजपासून सर्व जिल्ह्यांमध्ये आदेश देण्यात आले की लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये बघा, तर सर्वजण जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट बघतो की त्यांना पंधराशे कधी मिळणार आहेत. तर रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर तर रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये साहेबांनी दिलेले आहेत. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता जो बहीण भावाचा सण असतो रक्षाबंधन तो गोडव्याचा सण असतो, त्या क्षणामध्ये रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींना भावांनी तीन हजार रुपये तर नाही परंतु पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा केलेले आहेत. बघा, पंधरा पंधराशे साहेबांनी जमा केलेले आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्वीकडे महिला आता खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, कारण त्यांना फायनली त्यांची वाट जी बघायची प्रक्रिया होती आता ती थांबलेली आहे आणि सर्वांना हे पैसे जुलै महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे आजपासून. तर बघा, कोणाला आज दुपारी आला असेल, कोणाला संध्याकाळी आला असेल मेसेज, कोणाला आता रात्री येणार, तर कोणाला सकाळीसुद्धा जमा होतील पैसे. ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचवा. पंधरा पंधराशे रुपये सर्वांना माहीत पडले की आपल्या डी बी टी ॲक्टिव्ह असलेल्या खात्यामध्ये हे पंधरा पंधराशे जमा झालेले आहेत. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वकडे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.